सौंदर्य रहस्य, तेही मेकअपशिवाय. घरबसल्या चेहरा व रंग उजळवा. आजीच्या बटव्यातल्या काही टिप्स. खूप लोकांना वाटतं की सौंदर्य म्हणजे केवळ मेकअप, पण खरं सौंदर्य येतं ते आपल्या आत्म्याच्या पावित्र्यातून, जे चेहऱ्यावर झळकते. आज आपण अशा 20 घरगुती सौंदर्य रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत, जे तुमचा चेहरा उजळवतील, केस चमकदार करतील आणि त्वचा इतकी स्वच्छ करतील की आरसाही लाजेल. तर चला आता आपण पाहूया. नंबर 1, रात्री झोपण्यापूर्वी गुलाबजलात ॲलोवेरा जेल मिसळून चेहऱ्यावर लावा. चेहरा उजळेल आणि डाग देखील कमी होतील. नंबर 2, 2 निंबाच्या पानांचा काढा करून चेहऱ्यावर स्प्रे करा. त्यामुळे मुरमे, फोड, फुंसी कमी होतात. नंबर 3, आठवड्यातून दोनदा बेसन, हळद आणि दूध यांचं उटणं लावा. रंग उजळतो. नंबर 4, खिऱ्याचा रस डोळ्याखाली लावा. काळी वर्तुळे नाहीशी होतील. नंबर 5, दररोज सकाळी गरम पाण्यात लिंबू पिळून प्या. त्यामुळे आतून डिटॉक्स आणि बाहेरून ग्लो येईल. नंबर 6, नारळ तेलाने केसांच्या मुळांमध्ये मसाज करा. केस मजबूत आणि चमकदार होतील. नंबर 7, 1 चमचा मधात थोडं दही घालून फेस पॅक लावा. कोरड्या त्वचेसाठी वरदान आहे. नंबर 8, रात्री चेहरा धुवून तिळाच्या तेलाने हलकीशी मालिश करा. त्वचा घट्ट होईल आणि सुरकुत्या देखील कमी होतील. नंबर 9, दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या. शरीर स्वच्छ तर चेहरा चमकदार होतो. नंबर 10, भिजवलेली मेथी वाटून केसांमध्ये लावा. केस गळणे थांबते आणि डॅन्ड्रफ कमी होतो. नंबर 11, टॅमॅटोचा रस चेहऱ्यावर 15 मिनिटे लावा. त्वचा त्यामुळे घट्ट होते आणि तेलकटपणा कमी होतो. नंबर 12, गुलाबजलात चंदन पावडर मिसळून फेस पॅक करून तो चेहऱ्यावर लावा. त्यामुळे गारवा व उजळपणा मिळतो. नंबर 13, दररोज 4 ते 5 भिजवलेले बदाम खा. मेंदू आणि त्वचेसाठी लाभदायक आहे. नंबर 14, जेवणानंतर सौंफ म्हणजे बडीशेप चावा. पचन सुधारेल आणि त्वचा शुद्ध राहील. नंबर 15, ॲलोवेरा जेल आणि नारळ तेल मिसळून केसांना मास्क लावा. केस झडणे थांबते आणि चमक वाढवते.
नंबर 16, दुधात केशर घालून आठवड्यातून 3 वेळा प्या. त्वचेला नॅचरल ब्राईटनेस मिळतो. नंबर 17, आठवड्यातून 2 वेळा लौकीचा रस प्या. शरीर डिटॉक्स होतो आणि चेहरा फ्रेश राहतो. नंबर 18, रात्री झोपण्यापूर्वी नाभीत सरसोचं तेल लावा. त्वचा मॉइश्चराईज होते आणि ओठ गुलाबी होतात. नंबर 19, 1 चमचा चिया सीड्स भिजवून रोज खा. त्वचेसाठी कोलेजन वाढतं आणि वृद्धत्व थांबतं. नंबर 20, दालचिनी पावडर आणि मध एकत्र करून मुरमांवर लावा. मुरमं सुकतात. तर मैत्रिणींनो, आश्चर्य याचं नाही की सौंदर्य येतं कुठून, आश्चर्य याचं आहे की आजीच्या घरगुती नुसख्यातून अजूनही असा जादू आहे जो महागड्या कॉस्मेटिकमध्येही नाही. हे उपाय तुम्ही नियमित करत असाल तर तुमचा फक्त चेहराच नाही तर मनही उजळून निघेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण आपल्या प्रत्येक ताईला, आईला, मुलीला माहिती असायला हवं सौंदर्याचा हा खजिना. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, Ak all contentला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंटमध्ये लाईक लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे. धन्यवाद.